नमस्कार मैत्रिणींनो, प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला बॅक साईडची ब्लाऊजची डिझाईन जी आहे ती पाहायची आहे. बुंदक्यापासून डिझाईन कशी बनवायची आहे त्याची तुम्हाला आज मी दाखवणार आहे. तर तुम्हीही तुमच्या ब्लाऊजला अशा पद्धतीने बुंदक्यांपासून डिझाईन बनवून घेऊ शकता. अगदी सोपी मराठीमध्ये सविस्तर माहिती अशी दिलेली आहे. त्याच्या अगोदर आपण डिझाईन चालू स्टिच करण्याच्या अगोदर एक मला एका ताईंची कमेंट आलेली होती. त्या ताईंचं नाव मी तुम्हाला सांगते इथे की त्या ताईंचं नाव आहे रेश्माताई. तर त्या रेश्माताई काल लाईव्हला पण होत्या, आज पण पुन्हा त्यांनी व्हिडिओ पण पाहिला. पण खरंच मनापासून धन्यवाद ताई की तुम्ही अशाबद्दल कमेंट केलेली आहे.
तर इथे पाहू शकतात मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हा पाठीचा पार्ट जो आहे तो घेतलेला आहे. तसंच आपल्याला इथे मी कॅनव्हास वापरणार आहे. तर पुढे तुम्हाला दिसणारच आहे की कशा पद्धतीने आपण ब्लाऊजची डिझाईन जी आहे ती बनवलेली आहे. इथे मी एक्स्ट्राचे हा कपडा घेतलेला आहे, साडीतला जो ब्लाऊज पीसचा जो आहे तोच घेतलेला आहे. तर याच्यापासून आपल्याला डिझाईन बनवायची आहे, बुंदक्यांपासून डिझाईन बनवायची आहे. तर अशा पद्धतीने 1.75 1.75चा असं दोन्ही साईडने आपल्याला चौकोनी हा बॉक्स जो आहे तो तयार करायचा आहे, जेणेकरून आपल्याला बुंदक्यांसाठी परफेक्ट कपडा जो आहे तो जो लागणार आहे तो अगदी परफेक्ट असा राहिला पाहिजे. तर या पद्धतीने मी हे सर्व पार्ट जे आहे ती कट करून घेत आहे चौकोनी कपडे. तर 1.75 1.75चे हे व्यवस्थित असे चौकोनी कपडे जे आहेत ती कट करून घेतलेले आहेत. आता इथे पाहू शकता 2 2 2 2 आहेत. तर याच्यामध्ये आपल्याला असे भरपूर सारे बुंदके जे आहेत ती बनवून घ्यायचे आहेत. म्हणजे असे गोल गोल हे पहा, थर्मोकॉल घेतलेले आहे, थर्मोकॉलची फुगे जे आहेत ती घेतलेले आहेत. आता जे आपल्या या कपड्यामध्ये मॅचिंग होणार आहे तेच घेणार आहे मी. तर तुम्ही इथे 2-3 कलरमध्ये दिसत असतील, पांढरा वगैरे किंवा पिवळा कलर किंवा लाल कलर. तर आपण इथे हिरवा कलर वापरून हे तयार करणार आहेत. तर हिरव्या कलरमध्ये तुम्हाला पाहू शकतात, इथे जर पिवळ्या कलरचा दाखवत आहे तुम्हाला तर हा कपड्यामधून दिसू शकतो. त्याच्यानंतर लाल कलरचा पण दिसू शकतो आणि पांढरा जो आहे व्हाईट तोही दिसू शकतो. तर मी हिरवा जो आहे तो हा कपडा जो आहे ना तुम्हाला असा वेगळा दिसत असेल, पण थोडासा हिरव्या कपड्यामध्येच मोडत आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित असा मी पूर्ण व्यवस्थित ह्या पद्धतीने पूर्ण पाहू शकतात. अशा पद्धतीने बुंदके जे आहेत ते आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. आणि इथे थोडासा आपल्याला फास द्यायचा आहे. फास दिल्याच्या नंतर आपल्याला हा धागा जो आहे तो कट करून टाकायचा आहे. तर पाहू शकतात इथे मी या पद्धतीने असे तयार केलेला आहे. आता हा दुसरा हे मी तयार करून घेणार आहे. असे भरपूर सारे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जशी डिझाईन बनवायची आहे तशी पद्धतीने तुम्ही बनवून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मी हे दुसराही तुम्हाला एकदम एकदम असा धागा जो आहे तो खेचून ओढायचा आहे, ढिल्ला ठेवायचा नाही. तर अशा पद्धतीने हे तयार केलेले आहेत, खूप छानमध्ये असे झालेले आहेत, पाहू शकता. आता याचे राहिलेलेचे मी तयार करून घेते. तर पाहू शकतात इथे मी हे पूर्ण तयार करून घेतलेले आहे. ते एक्स्ट्राचे जी बॉल्स आहेत ते मी साईडला ठेवणार आहे. आता हे जे आहेत ते आपण जी एक्स्ट्राचे आहेत ती पाहू शकता. इथे मी कपडा जो आहे तो कट करून टाकलेले आहेत आणि हे दोन जे आहेत ते आपल्याला तुम्हाला दाखवण्यासाठी अशा पद्धतीने मी हे कपडे कट करून टाकलेले आहेत हे सर्व बुंदक्यांचे. तर अशा पद्धतीने तयार झालेले आहेत. आता कसं काय करायचं आहे डिझाईन ते दाखवणार आहे. आता इथे मी कॅनव्हास घेतलेला आहे. कॅनव्हास आपल्याला जो आपण अस्तर पाठीमागलचा जे भाग कट केलेला आहे तो भाग घ्यायचा आहे पाठीचा बॅक साईडचा, आणि तो आपल्याला अस्तर जो हे आहे कॅनव्हास आहे तो आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. फोल्ड केल्याच्या नंतर आपल्याला त्या फोल्ड केलेले जो भाग आहे त्याच्यावर आपल्याला बॅक साईडचा पार्ट जो आहे तो ठेवून घ्यायचा आहे. आता इथे मी गळा रुंदी घेतलेली आहे 1.75ची आणि 2ची पण घेऊ शकतात, कारण हा 30 साईजचा आहे तर 32 साईजला 2चा आणि 30 साईजला 1.75चा अशा पद्धतीने गळा रुंदी असते. आणि गळ्याची उंची तर मी इथे घेतलेली होती की 10. अशा पद्धतीने थोडासा खालच्या साईडने डीपमध्ये गळा घेतलेला आहे आणि या पद्धतीने हे व्यवस्थित असा कट करून घेतलेला आहे. आता हे तिन्ही पार्ट आपण ब्लाऊज पीस कट केलेला आहे, अस्तर कट केलेला आहे, कॅनव्हास कट केलेला आहे, हे तिन्ही पार्ट आपण कट केलेले आहेत. आता आपल्याला कॅनव्हास जे आहे ती 1 इंचाचं घ्यायचं आहे, कारण आपल्याला बॅक साईडला हा जो कॅनव्हास आहे तो लावून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला कॅनव्हास कशा पद्धतीने गोल गळा असेल किंवा चौकोनी गळा असेल किंवा पंचकोनी गळा असेल, ह्या ज्या काही गळ्यांचे आकार आहेत या पद्धतीने तुम्ही कॅनव्हास जे आहे तर व्यवस्थित असा कट करून घेतला तर हे गोल आकार आपला झालेला आहे. आता मी इथे अस्तर घेतलेलं आहे, कारण आपण अस्तर याच पद्धतीचं लावलेलं आहे त्याच्यामुळे मी अस्तर घेतलेलं आहे. तुम्ही ब्लाऊज पीसचं न घेता जे आपण अस्तर जॉईन केलेलं आहे त्याच अस्तरचा आपल्याला गळ्याचा आकार जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. अशा रीतीने मी हे व्यवस्थित असं ठेवून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर कट करताना काय करायचं आहे, आपल्याला थोडासा आपल्याला हा जो कॅनव्हास आहे त्याच्या साईडने आपल्याला थोडा अर्धा इंच किंवा पाव इंच कपडा शिल्लक ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा पद्धतीने हे मी व्यवस्थित असं कट करून घेतलेलं आहे, कारण आपल्याला कॅनव्हासला हे लावून टाकायचं आहे त्याच्यासाठी. आणि हा मधला जो भाग आहे तोही आपण कट करून घेत आहेत. पाहू शकतात गळ्याचा जो आकार आहे तो तर घेतलेला आहे. आता आपण हे कॅनव्हासला जो अस्तर कट केलेला आहे आपण ते कॅनव्हास आणि अस्तर हे दोन्ही जॉईंट करून घेणार आहेत. अगोदर गळ्याचा भाग जो आहे तो जॉईंट करून घेणार आहे, त्याच्यानंतर आपल्याला साईडचा जो भाग आहे तर पाहू शकता ते आपण गळ्याची जी बाजू आहे ती जॉईंट करून घेत आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला पुढची जी बाजू आहे ती जॉईंट करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण हे जॉईंट करून घेत आहेत. पाहू शकता व्यवस्थित असं आपल्याला हे जॉईंट करून घ्यायचं आहे, कारण इथे गोल गळा असल्यामुळे थोडंसं इथे आपल्याला व्यवस्थित असं दमाने घ्यायचं आहे, कारण तुम्हाला हे समजलं पाहिजे की कशा पद्धतीने आपण जॉईंट करून घेतलेलं आहे ते. तर या पद्धतीने मी हे जॉईंट करून घेत आहे, पाहू शकता. तर हे झालेलं आहे. आता आपल्याला जो दुसरा पार्ट आहे तो आपण व्यवस्थित असं पूर्ण जॉईंट करून घेत आहेत, पाहू शकतात. अशा रीतीने हे जो आपण एक्स्ट्रा जो घेतलेला होता का नाही तो आपण इथे जॉईंट करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित असं जॉईंट झालं पाहिजे. आणि याला नंतर आपल्याला हात शिलाई करायची असते, त्याच्यामुळे थोडासा एक्स्ट्रा कपडा घेऊन आपल्याला हे जॉईंट करून घ्यायचं आहे, पाहू शकता. तर या पद्धतीने असं मी हे जॉईंट करून घेतलेलं आहे, पाहू शकतात. आता आपल्याला पाठीचा पार्ट जो आहे तो तयार करून घ्यायचा आहे. नेहमी आपण काय करत असतात, गळ्याची बाजू जी आहे ती जॉईंट करून घेतात. तर आता हे आपण व्यवस्थित असं जॉईंट करून घेत आहेत. तर उलट सुलट व्यवस्थित चेक करायचं आहे आणि चेक केल्याच्या नंतर आपल्याला आहे असा जॉईंट करून घ्यायचा आहे. तर अशा रीतीने आपण हे जॉईंट करून घेत आहेत, पाहू शकतात. आणि खालची कमरेची बाजू जी आहे तीही आपल्याला जॉईंट करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला कमरपट्टी जी आहे ती लावायची आहे, त्याच्यामुळे आपण कमरेची बाजू ही व्यवस्थित अशी जॉईंट करून घेणार आहेत. तर अशा रीतीने आपण हे सर्व पार्ट जे आहे ती जॉईंट करून घेत आहे. तर तुम्हाला पुढे दिसेनच की आपण हे जॉईंट केल्याच्या नंतर आपल्याला गळ्याचा जो भाग आहे तो कशा पद्धतीने जॉईंट करायचा आहे किंवा बुंदक्यांची डिझाईन कशा पद्धतीने तयार करायची आहे हे सर्व तुम्हाला पुढे व्हिडिओ पूर्ण पाहिल्याच्या नंतर पाहायला मिळणार आहे. तर अशा रीतीने आपण हे तयार करून घेतलेलं आहे, पाहू शकतात. इथे थोडंसं राहिलेलं आहे, तर इथे धागा संपलेला होता तो मी आता कट करून व्यवस्थित असं बॉबिनची धागे जे आहे ती भरून घेऊन जॉईन करून घेतलेला आहे. आणि एक्स्ट्राचे जे कपडे आहेत ना हे तुम्हाला व्यवस्थित फिनिशिंग करून घ्यायचे आहे. तर एक्स्ट्रा जो भाग आहे आपला तो सर्व पार्ट आपल्याला कट करून घ्यायचे आहे, पाठीमागलचा असो किंवा साईड पीसचा असो किंवा गळ्याचा भाग असो, हे सर्व आपल्याला कट करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला स्टिचिंग करताना हे सोपं झालं पाहिजे. त्याच्यासाठी आपण हे व्यवस्थित असं कटिंग करून घेत आहेत. त्याच्यानंतर आपल्याला गळ्याचा जो भाग आहे तो आपल्याला आता जॉईंट करून घ्यायचा आहे. आता बुंदक्यांपासून डिझाईन कशी बनवायची आहे ते तुम्हाला सर्वात मोठा प्रश्न पडलेला असेल. आता इथे मी काय करणार आहे पाहू शकतात. आता इथे मी बुंदके घेतलेले आहेत, पाहू शकतात. आता हे जे आहेत ना आपल्याला एकावर एक तीन म्हणजे एक समोरासमोर ठेवून तीन करायचे आहेत आपल्याला हे पूर्ण. तर ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगत आहे त्याच पद्धतीने असे तीन जवळजवळ धरायचे आहेत आणि याला टीप मारून घ्यायचे आहे. तर एकदम जवळजवळ धरायचे आहेत आणि एकदम टीप मारून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने हे व्यवस्थित असे आपण तर पाहू शकता या पद्धतीने हे मी जॉईंट करून घेत आहे. आणि आता हे सर्व अशाच पद्धतीने मी तयार करून घेत आहे. एक्स्ट्राचा जो भाग आहे तो कट करून टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने मी हे सर्व पार्ट तर हे मी तयार करून घेतलेले आहेत. आता मी हे काय करणार आहे, इथे आपण जी सव्वाशे बाजू आहे त्या साईडने आपल्याला अशा रीतीने हे जॉईन करून घ्यायचे आहेत. पाहू शकतात मी ज्या पद्धतीने ठेवते त्याच पद्धतीने तुम्हाला हे जॉईन करून घ्यायचे आहेत. तर सर्व जे तीन तीन ह्याचे आपण गुच्छ तयार केलेले आहेत हे या पद्धतीने तयार करून घ्यायचे आहेत. तर आपल्याला ती म्हणजे कॅनव्हासचा जो गळा केलेला आहे ना तो आपल्याला वरच्या साईडने लावून घ्यायचा आहे. त्याच्या अगोदर आपल्याला हे बुंदके जे आहेत इथे जॉईंट करून घ्यायचे आहेत. पाहू शकतात अशा पद्धतीने हे मी जॉईंट करून घेत आहे. तर अशा पद्धतीने हे सर्व आपण जॉईंट करून घेत आहेत. एकदम सावकाशमध्ये आपल्याला हे जॉईंट करून घ्यायचे आहेत. पाहू शकतात अशा पद्धतीने हे व्यवस्थित आपल्याला अंतर कसे सोडलेले आहेत तेही पाहायचं आहे आणि या पद्धतीने हे पूर्ण जॉईंट करून घ्यायचे आहेत. तर अशाच पद्धतीने हे पूर्ण मी जॉईंट करून घेत आहे. आता हे झालेले आहेत, पाहू शकतात अशा पद्धतीने हे झालेले आहेत. एक्स्ट्राचा जो कपडे जे आहेत ते आपल्याला कट करून टाकायचे आहेत. हे पूर्ण एक्स्ट्रा जे पार्ट आहेत ती.
तर अशा पद्धतीने मी कट करून टाकलेले आहेत. आता आपल्याला वरचा जो आपण कॅनव्हासचा जो गळा तयार केलेला आहे तो जॉईंट करून घ्यायचा आहे. गळ्याचा पार्ट जो आहे तो गळ्याच्या साईडने आपण जॉईंट करून घेणार आहेत. तर अशा पद्धतीने हे मी जॉईंट करून घेतलेलं आहे. आता इथे छोटे छोटे आपल्याला कात्रेने कट मारून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला हा गळा जो आहे तो पलटल्याच्या नंतर व्यवस्थित असा पलटला जावं त्यासाठी. आणि एकदम पूर्ण आतमध्ये फोल्ड करायचा आहे आणि आपण जिथे एकदम काटाला आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे, जिथे आपली बुंदक्यांचं जे काही जॉईंट केलेलं आहे तिथेच आपल्याला ही शिलाई जी आहे ती मारून घ्यायची आहे या पद्धतीने. तर अशा पद्धतीने झालेले आहे, पाहू शकतात. या पद्धतीने डिझाईन जे आहे ते आपली तयार झालेली आहे. पाठीचे टक्स जे आहेत आता आपण पाठीचे टक्स घेणार आहेत. तर या पद्धतीने पाठीचे टक्स घेऊन त्यानंतर आपल्याला कमरपट्टी जी आहे ती जॉईंट करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी दोन्ही साईडने पाठीचे टक्स जे आहेत ते घेतलेले आहेत. आता मी इथे 2 इंचाची आपण पट्टी काढलेली आहे ती कमरपट्टीला जॉईंट करून घेणार आहे. आता इथे मी हात शिलाई करण्यासाठी पट्टी मोठी शिलाई मारून घेणार आहे. तर घेतलेले आहे आणि पाहू शकता त्याची फिनिशिंग जे आहे ते अशा पद्धतीने झालेले आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही तुमच्या ब्लाऊजला अशा पद्धतीने डिझाईन करून घेऊ शकता. चला मैत्रिणींनो, भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच. तोपर्यंत काळजी घ्या.